माणमधील काळचौंडीच्या शाळेतील विद्यार्थ्यांचे दाखले परस्पर दुसऱ्या शाळेत पाठवले. पोषण आहारातही अपहार. शिक्षण विभागातील सावळा गोंधळ समोर आलाय. शिक्षण विभागाकडून शाळेची 7 चौकशी करण्यात आली. माण तालुक्याच्या पूर्व भागातील काळचौंडी येथील काळभैरव विद्यालयामध्ये पालकांच्या संमतीशिवाय विद्यार्थ्यांचे दाखले परस्पर दुसऱ्या गावातील शाळेमध्ये पाठवले आहेत. तसेच शालेय पोषण आहारातही अपहार झाल्याच्या संशयावरून शिक्षण विभागाने कसून तपासणी केली. जवळपास 7 तास झालेल्या या तपासणीमध्ये बरंच काही समोर आल्याची माहिती मिळत आहे. याबाबत संबंधित अधिकाऱ्यांनी गोपनीयता बाळगली आहे. काळभैरव शिक्षण संस्थेच्या काळभैरव विद्यालयातील काही आक्षेपार्ह बाबींवरून शिक्षण विभागाने चौकशी केली. माध्यमिक विभागाच्या उपशिक्षणाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखालील समितीचे अध्यक्ष तेजस गंबरे हे होते. यामध्ये गटशिक्षणाधिकारी लक्ष्मण पिसे, शालेय पोषण आहारचे शिक्षक विजय परीट, साधन व्यक्ती अविनाश दुशार, विशाल माने, सुरेश तिवाटणे, बाळासाहेब माने यांच्यासह पालक आणि ग्रामस्थही उपस्थित होते. बोगस पटसंख्या, विद्यार्थ्यांच्या दाखल्यांची अदलाबदल, शालेय पोषण आहारातील गैरप्रकार, बोगस रजिस्टर नोंदी, मोडकळीस आलेल्या वर्गांच्या खोल्या असे एक ना अनेक आरोप असलेले हे विद्यालय आहे. याबाबत मुख्याध्यापकांसह शिक्षक आणि लिपिकाच्या संगनमताने हे गैरप्रकार झाले असल्याचा आरोपही तक्रारदार विशाल माने यांनी केला आहे. त्यामुळेच शिक्षण विभागाने तब्बल 7 तास सखोल चौकशी केली. यापूर्वीही शाळेतील संबंधितांवर कारवाई होण्यासाठी अनेकदा शिक्षण विभागाकडे तक्रारी केल्या होत्या. त्यानंतरच विद्यालयाची चौकशी करण्यासाठी पथके पाठवली. मुले ही गावातील विद्यालयातच शिक्षणासाठी आहेत, पण मुलांचे दाखले बाहेरील विविध शाळांमध्ये आले गेल्याची चौकशी अधिकाऱ्यांनी पालकांना सांगितले. पालकांनी शाळेच्या कारभाराविषयी संताप व्यक्त केला. याबाबत लेखी तक्रार देऊन योग्य ती कारवाई न झाल्यास उपोषणाचा इशाराही ग्रामस्थांनी दिला आहे. दरम्यान संबंधित विद्यालयाला चौकशी अहवाल अजून माझ्याकडे प्राप्त झाला नाही. अहवाल आल्यावर काय ते बघते, तोपर्यंत मला काहीही सांगता येणार नाही, अशी प्रतिक्रिया माध्यमिक शिक्षणाधिकारी प्रभावती कोळेकर यांनी लोकवृत्तशी बोलताना दिली.
56। आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.